कैसे बैठे हो आलस में, भज लो सीताराम।
व्हिडिओ पाय वर.
आलस में भज लो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम सीताराम भजो मन में, सीताराम सीताराम भजो मन में, सीताराम सीताराम भजो मन में, जब तक प्राण रहे तन में, जब तक प्राण रहे तन में, जब तक प्राण रहे तन में। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय
मोबाईल बाहेर काढू नका बरं का, पलटा तर गेला समजायचा, गेला मग विशेष नाही.
बोलो सियावर रामचंद्र हर हर
ए!
महादेव, जय श्रीराम, जय जय श्री श्रीराम.
जहाजामध्ये बसलेलो आहे आम्ही सर्वजण बघा.
सूरज डूबे छड़े में बैठे.
200 लोकांचा जहाज आहे हे.
2000 लोकांचं.
2000 लोकांचा जहाजामध्ये बसेल आम्ही सध्याला.
बस आपण बस सकाळी बस चालू झालं का? तिकडे मागे ड्रायव्हर आपण नव्हतं पाहिले काय?
लय दमन जातं काय आता हे?
जमन नाही असं हीच चालेल.
लय उशीर लागत असेल.
आपण सकाळी नाही गेलो, आलो का?
हा, नाही नाही, सकाळी स्पीड होती.
हीच चालू होती, जोरात होती. पण ते कमी लोकांचं होतं ना.
हा, ते काय जा चालू आहे ना ते.
ते चालू आहे वाटतं.
तिकडून आला काय कोणी, एवढा आला काय कोणी, चालवला कोणी आला पण इथं पाहायला पुढं इकडून.
वर वर पण ती घंटी मारीत नव्हतं का आपल्याला? तुम्ही होते का?
मित्रांनो, 2000 लोकांचा प्रवास आहे आता. लाईव्ह बघण्याचा खूप मजा आहे खरी.
बॅटरी बॅटरी डाऊन झाली. थोडीशी होती.
ते आलोय. ते थांबेल ते.
2000 लोकांचा जहाज आहे. 2000 लोक बसलेले, 2000 लोक बसलेले. कोण आलेलं आहे लाईव्हला सध्याला? लाईक करा, लाईव्ह करा आणि कमेंट करून सांगा कोण लाईव्हला आहे. बघा, हे 2000 लोक बसलेले जहाजामध्ये. जहाजामध्ये 2000 लोक बसलेले. ते पलीकडून एक जहाज चाललं बघा, ते पलीकडून एक जहाज चाललं. हे बघा, हे जहाज समुद्रामध्ये, आम्ही गंगासागरमध्ये, गंगासागरमध्ये सध्याला हा प्रवास चालू आमचा. लाईव्हला कोण आलेले त्याने कमेंट करून सांगा. सध्याला 2000 लोकांचा प्रवास आहे आमचा जहाजामध्ये. 2000 लोकांचा प्रवास एक साथ. कमेंट करून सांगा कोण लाईव्हला आहे तर.
हे काय जहाज राजेश.
हा, इकडे केलं ना तुम्ही दिसणार आहे का तोंड? हा हो. हे बघा, जहाज चाललं, जहाज प्रवाशाचं जहाज आहे. हे बघा, छोटं जहाज. हे लय छोटं दिसतं.
छोटं आहे.
हा.
छोटं आहे ते.
का हाताचं आहे? मग हाताचं नसेल मश, हा मशीन असेल.
ते मशीन असेल त्याला. हे बघ, छोटं जहाज. आपलं मोठं आहे.
2000 लोकांचं जहाज आहे. ते बघा, पलीकडून एक जहाज चाललं.
हे काढ.
मोठ्या समुद्रामध्ये आम्ही.
दिसत आहे की नाही कोण त्यात?
अवघड आहे पण याच्यामध्ये.
सांगू राहिले ते म्युझिक ऐकू राहिले.
आम्ही आता गंगासागरचं दर्शन झालं आमचं. गंगा म्हणजे समुद्राचं स्नान झालं.
बेकारी का? टोपी घालून घ्या, टोपी घालून घ्या. बाटली कुठे रे?
आम्हाला एक घंटा लागेल जवळपास याच्यावर जायला आता.
तुला बाटली बाटली घेतली का? बाटली घेतली का?
ते तोंडाला लय भारी बसते ना तिकडे, त्याने सोपं नाही आपल्याला उतरायला अवघड आहे. एवढं लोक उतरायला उतरता येणार नाही. आपले लोक पांगा बिंग होते काय कोण उतरायचं टायमाला.
उतरून जाऊन बाजूला थांबा.
सध्याला आम्ही गंगासागर मध्ये आहे. हे समुद्रामध्ये बघाय, समुद्र आहे हा. कोण आलंय लाईव्हला कमेंट करून सांगा तेवढं. समुद्रामध्ये आम्ही सध्याला समुद्रामध्ये, खूप मोठा समुद्र आहे हा गंगासागर. 2000 लोक बसेल याच्यामध्ये बघा. कमेंट करून सांगा कोणी लाईव्हला आलेलं. कमेंट करून सांगा म्हणलं लाईव्हला कोण आलेलं आहे. 2000 आहे लोक.
एक आलं जात पाय राहील.
त्यांचा रस्ता आहे वाटतं सेपरेट सेपरेट.
हो, एका मग एक बरोबर चालू राहील.
उजाडा करता काय?
हा, उद्या करता असेल ते.
उजाडा करता गेले काय? हा.
एका इकडून तिकडून द्या.